नेम एक ही धर्म एक व्रत नेम काय वचन मन पती पद प्रेमा पती पद प्रेमा काय वचन मन पती पद प्रेमा पती पद प्रेमा पती पद प्रेमा पती पद प्रेमा तेरे नाम दे दे रे. एक व्रत नेमा काय वचन मन पती पद प्रेमा पती पद प्रेमा काय वचन पती पद प्रेमा. सीतेला बेटा, मी फक्त माझा पतीच धर्म आहे, माझा पतीच व्रत आहे आणि माझा पतीच नियम आहे. या प्रकारे मी पतीची सेवा केली आणि जगात पती माझ्या घरी आले आणि माझं बाळ जगले. विठोबा
विठोबा.
आई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
फुलं टाका, फुलं टाका.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
इतके शांत बसून ऐकतात. आणि पहिला मुद्दा, मी हे सहन करत नाही. मी औषध मांडोमुळी वाडाला बीड जातो, पण तुमच्या सगळ्यांचं प्रेम, हा माहोल, हे मंडप, हे सगळे आलेले अतिथी, हा सगळा जर विचार केला, आता ज्यांचं म्हणणं आहे ना, ज्या लेकरांचं की बा लग्न जमत नाहीत, लग्न जमत नाही, शोकांतिक आहेत, काही शिकून तयार आहेत, काहींचं शिक्षण ready, T E T C E T सगळं झालेले आहेत पोरं, पण नोकऱ्या नाही, अशा अडकले, धीरोदात्त आहेत. सगळ्या पोरांना माझी एक नम्रतेची विनंती राहील, चुकूनही आत्महत्येचा विचार करू नका. सगळ्यात मोठा आहे मानवी जन्म. वेळ येते, नशीब बदलो ना बदलो, वेळ जरूर बदलून जाते. याचं उदाहरण जर तुम्हाला पाहायचं असेल, स्वप्नील महाराज कुठे गेले? तुमच्याच गावातला माणूस एवढा कर्जाला वैतागलेला माणूस होता. अनेकदा आम्ही एकत्र बसायचो, रडायचो एकमेकांचे दुःख ऐकून. जमीन विकावी लागेल का काय करावं लागेल, सारखे कीर्तन ऐकत गेले, कीर्तन करत गेले. आता जिकडे जातो तिकडे लोक सांगतात, वाडेकर महाराज स्वप्नील अगदी तुमच्यासारखंच बोलतो, स्वप्नील अगदी तुमच्यासारखंच बोलतो. जिवंतपणीच माझ्यासारखं बोलणारा जर मला कोणी सापडून गेला, धुरा त्यांच्या हातात देतोय मी, थोडा अभ्यास करा, थोडी ताकद वाढवा, कारण जमाना स्पर्धेचा आहे. ज्या पोरांना वाटत असेल मी शान म्हणून नाही, अभिमान म्हणून नाही, देडशानपणा म्हणून नाही, मी बारा जण असे तयार केलेले, कर्जाला कंटाळलेले, आणि मी स्वतः असा होतो. मी कजगाव स्टेशनवर तीनदा आत्महत्या करायला आलेलो होतो की काय करावं, नऊ लोकांचं कुटुंब पोसायचंय, काय करू काय करू काय करू, नेमकं काहीतरी अडचण यायची आणि विचार बदलून जायचा. घरी जायचं, अजून विचार करायचं, बरं झालं मेलो नाही. देवा ब्राह्मणांच्या जोडीने जिने माझ्याबरोबर सप्तपदीच्या सात फेऱ्या घेतल्या, दोन मुलींना आपण जन्म दिलाय, मी तर मरून जाईन, पण हिला सहकार्य करणारा माणूस हिच्याकडे कोणत्या दृष्टीने, त्याची अपेक्षा हिच्याकडून काय? थरकाप झाला सगळा. मुलींचं लग्न कसं करायचं?
काहीतरी शोधलं पाहिजे. अचानक एक मित्र आला आणि तो सांगायला लागला, अनंत माधव मोरे म्हणून माझा एक मित्र होता, जय भीम समाजाचा होता तो. तो म्हणे आपण सायकलवर डबल चिटकत गाव चाल विठाबाई नारायण गावकरना तमाशा यायला, आपण विचारी देखूत म्हणे बाईले तुला काही काम भेटस का? गेलो बाबा डायरेक्ट रावटीमध्ये प्रवेश केला, विचारलं, गेल्याबरोबर पायाला हात लावला, पाय पडलो. म्हणे अरे माझं वय सत्तावीस होतं तेव्हा. माझ्या रावटीमध्ये येऊन माझा पाय पडणारा महाराष्ट्रातला पहिला आहे म्हणे. इथे बाई वाड्यावर या म्हणणारे येतात, पाय पडणारे नाही. काय होतं म्हटलं, ताई माझा आवाज चांगला आहे, भावाची ओळख सांगितली त्यांना. म्हणाले अरे चांगल्या घरातला येतो तर. म्हटलं नऊ लोकांचं कुटुंब बसायचं, माझा आवाज चांगला आहे, माझं गायन चांगलं आहे, मी पोवाडे चांगले म्हणतो, मी फिल्मी गीतं चांगले म्हणतो, मला तुमच्यात घेता का? ते म्हणाले अरे इकडे येऊन तमाशाचा मालक होशील, पाच सात गाड्या असतील, पण या स्टेजवर येताना तुला लोकांना हात जोडावे लागतील. त्यापेक्षा गळ्यात माळा टाक, वारकरी हो, कीर्तन शिक, तू जिकडे जाशील तिकडे लोक तुला हात जोडतील. त्या माऊलीचे शब्द डोक्यात घुसले. दुसऱ्याच दिवशी आपणकडे गेलो, चार दिवसात हरिपाठ पाठ केला आणि जसा कीर्तनकार झालो आजपर्यंत थांबलेलो नाही. मला एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता, संडे स्टोरी नावाच्या चॅनलवर माझी मुलाखत होती, तुम्ही कीर्तनकार का झाले? म्हटलं निव्वळ आणि निव्वळ पैशासाठी झालो होतो. मला नऊ लोकांचं कुटुंब बसायचं होतं. मी उपजीविकेसाठी आलो, पण इथे जीविका स्थापन झाली, कारण मला वेगळे कष्ट नाही करावे लागले. मग मी दिवसा माळा जपायचो, ध्यान धारणा करायचो, अध्ययन करायचो आणि ताकद मिळवली. कोणत्याही प्रकारचे व्याख्यान, कोणत्याही प्रकारचे प्रवचन, कोणत्याही प्रकारचे प्रश्नोत्तरी झाली तरी मी त्याच्यात विजयी व्हायचो. त्याला कारण सगळं हे गिरण्याचं भडगाव तालुक्याचं पाणी महाराज. माझा उत्तर काळ जरी चाळीसगाव तालुक्यात जात असला, पण या गिरणा तडीचा मी इतका ऋणी आहे. खायला घरात काही नसायचं, आम्ही कच्ची केळं खाऊन जगलेलो होतो. पण ज्या दिवशी कीर्तनकार झालो, माझ्या डोक्यात एकच होत, आपला प्रश्न सुटला, इतरांच्या प्रश्नाचं काय? मी बारा लोक तयार केलेले आहेत की जे आज एक एक लाख रुपये महिना कमवत आहेत.
असं काय भ्याडासारखं म्हणतात लग्न जमत नाही, उद्योग नाही, व्यवसाय नाही. अरे या वारकरी संप्रदायात तुमची वाट पाहतोय आम्ही आणि अजून हजारो कीर्तनकारांची गरज आहे. केवढं केवढं मार्गदर्शन करावं लागेल. हिंदू धर्म कुठे चालला? आमचे हे लेकरं की ज्यांना कपाळावर टिकल्या राहिल्या नाहीत ते चोरून नेत आहेत इतर धर्म फॅशनच्या नावाखाली हातातल्या बांगड्या उतरवल्या जात आहेत. ज्या हिंदू धर्मामध्ये विधवा होताना बांगड्या काढल्या जात होत्या त्या हिंदू धर्मात लग्नाच्या अगोदर बांगड्या फेकल्या जात आहेत. कीर्तनकार कमी पडतोय आम्ही. अजून वारकरी संप्रदायामध्ये या, सगळ्यांनी मार्गदर्शन करा. मुलींनाही सांगतो, तुम्हालाही अधिकार आहे, तुम्ही काहीतरी अशा बना, एवढ्या पॉवरफुल व्हा असं म्हणू नका आम्ही अबला आहोत आणि बलात्कार होत आहेत, अमकं होत आहे. सगळ्यांसाठी एकच सांगतो, पोरींना वेशभूषा अशी वापरा की आपल्याकडे बहीण या नात्याने लोकांनी पाहिलं. आव्हानात्मक फॅशन आपण जर स्वीकारली मग तेवढी ताकद पाहिजे लढायची. मग नख ठेवा, घरातल्या घरात मुली मुली एकत्र जमा एका गल्लीतल्या, व्यायाम करा, एवढी काही स्पर्धा ठेवा, रनिंग करा आणि जर दोन जण अंगावर धावून आले तर मारून टाकायची क्षमता. तुम्ही देवाला जन्म देऊ शकता दत्तात्रय म्हणून, तर तुम्ही महिषासूर मर्दिनी बनून राक्षसाला मारू शकतात. झालेली सेवा तुम्हाला शक्ती प्रदान करो. या पलीकडे मी अजून काय बोलू. झालेली सेवा तुम्हाला सगळ्यांच्या समोर दत्तात्रय भगवंताच्या साक्षीने सेवेला पहिल्याच चरणावर पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज
ज्ञानेश्वर माऊली.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय
रामकृष्ण हरी. मोठ्याने बोला रामकृष्ण हरी. शेवटच्या प्रसंगात तुम्ही सर्वच जण स्थिर झाला. आवाज देत आहोत व्यवस्थित. शेवटच्या प्रसंगात तुम्ही सर्व स्थिर झाला. कीर्तनातनं काय घेऊन जाऊ आपण घरी हे आपल्या बुद्धीचं वैभव आहे. पण गुरुवारी जो एक शेवटचा मुद्दा सांगितला की येणाऱ्या काळात आपल्या घरच्या पोरींना टिकली आणि बांगडी आणि अंगावर ओढणी ही ज्या घरात सापड करतो, गोड सेवा करतात ते दोघं जीव, वडिलांची सेवा, आईची सेवा.
एक आदर्श कुटुंब म्हणून मी पुन्हा बोलतो, मोठ्याच्या घरात जन्माला येणं फार असतं. दोन एकर लिहिणं तर कोणी बोलत नाही, चार एकर लिहिणं तर सतरा ठिकाणी माणसे त्यानंच दोन होतस. पण विचार मधला पाळला जात नाही की एखाद्या मोठ्या कुटुंबाच्या माणसाला प्रतिष्ठा पद हे सर्व टिकवण्यासाठी सर्व गोष्टी सहन कराव्या लागतात. एक शेतकरी असून आई वडिलांची सेवा करत असताना मी आणि आमच्या संपूर्ण एस के बाबा असतील, आत्माराम दादा असतील, ज्ञानेश्वर आप्पा असतील, यांनी सर्वांनी आग्रह केला होता की यावेळेस तुम्हाला बाबांची सेवा घ्यावी लागेल. कारण का, जो आई वडिलांच्या सेवेत अतिशय गुणी असतो त्याच माणसाकडे अशी सेवा दिली तर त्याला स्वर्गातली देव किंवा पूर्वज हे सर्व मन भरून आशीर्वाद देतात. म्हणून मामाजी मी तुमचंही शब्द सुमनांनी स्वागत करतो की ज्यांनी आजची कीर्तनाची सेवा घेतली होती, विजयराव माधवराव चव्हाण, चव्हाण कुटुंबातलं अतिशय गोड व्यक्तिमत्व, त्यांच्यासाठी ही जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर कीर्तनाला अनमोल अजून सहकार्य केलं होतं, ज्यांच्याकडे आज हळद आहे, बबन संतोष पाटील यांनीही सहकार्य केलं होतं. संपूर्ण मान्यवरांचे आभार मानतो. आमचेच रामदादा बाबांसोबत राहतात, गुरुबंधू या नात्याने त्यांचेही मन भरून आभार मानतो. आलेल्या पंचकृषीतील सर्वच मंडळीचे आभार मानतो. मी फक्त परमेश्वराला एकच विनंती करेल, आमच्या आबासाहेबांना उदंड आयुष्य भेटावं. जेव्हाही फोन लावला त्यावेळेस आबांनी आमच्याशी हसून बोललं की आमचं मन भरून जातं. म्हणून पंढरीश पांडुरंग परमात्माला सांगेल की आबांसारखी ताकद ज्याच्या मागे आहे तो विश्वामध्ये कुठेही पराजित होणार नाही, तो प्रत्येक सभेत विजयी होईल. म्हणून आबासाहेबांचे आशीर्वाद सदैव पाठी राहतीलच, तुमचेही गिरकरांचे आशीर्वाद सदैव पाठी राहतीलच. पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत जेवढेही कीर्तनकारांचे मानधन करी आहेत, संत भोजनाचे मानधन करी आहेत, त्या सर्वांचे आभार मानत असताना कळसासाठी पैसे जमाच होत आहेत यात शंका नाही. पण ज्यांच्याकडे आम्ही आजीवन सभासद म्हणून सर्टिफिकेट म्हणजे एक दत्तात्रय प्रभूंचा फोटो द्यायला आलो होतो, त्याच्यावर लिहिलंय की आजीवन सभासद तुम्ही मंदिरासाठी येणाऱ्या पिढीला एक आदर्श घडवून देणार आहात. मी तुमच्याकडे एक सर्टिफिकेट प्रतिमा द्यायला आलो, त्याच्यातले बरीचशी मंडळी स्वतःहून आत्माराम दादांजवळ, एस के बाबांजवळ, मंडळाजवळ पैसे जमा करून गेली. मोजकीशी अशी बोटावर मोजली जातील अशी घरांमधनं पैसा यायचा बाकी आहे. ज्यांना शंका असेल की माझं नाव नाही, त्यांनी बोर्डावर आजीवन सभासद म्हणून आपली नावं आहेत पाहून घ्यावं. पण एकच कृपा करतो, मंदिरासाठी अजून फार मोठं काम करायचंय, त्याच्यात पैसा गुंतवायचा आहे, म्हणून आजीवन सभासदांनी जे राहिलेले असतील त्यांनी कृपया करून मंडळाकडे आपली रक्कम जमा करावी, दादांकडे ती रक्कम पोहोचती करावी. म्हणून प्रत्येकाने आपापलं नाव ओळखून घ्या आणि तिथं आपली अनमोल देणगी अशी जमा करा. इथं तुम्ही एवढा वेळ बसलात, एवढ्या प्रचंड बँडचा आवाज असताना सुद्धा तुम्ही तो आवाज सहन करूनही बसलात, म्हणून मी दहादा तुमच्या चरणी नतमस्तक होतो. रामकृष्ण हरी. इथेच थांबतो. उद्या खानदेशातील नामवंत कीर्तनकार समाधानजी महाराज भोजेकर यांचंही गोड कीर्तन होईल, म्हणून सर्वांनी साडेआठ वाजता लवकरात लवकर इथं हजर व्हा. सकाळी.